रंगपंचमीच्या सर्वांना कलरफुल भजीमय शुभेच्छा. असं मी का म्हणते तर मग तुम्हाला कळेलच पुढे व्हिडिओमध्ये. रंगीबेरंगी भजी केलेले आहेत आणि रंगपंचमी आहे तर असे छान रंगीबेरंगी भजी snacks म्हणून खायला एक नंबर मज्जा येणार आहे आणि चवीला पण अप्रतिम झाले होते. तुम्ही बघू शकता एकदम कलरफुल आणि छान. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे रंगपंचमीच्या निमित्ताने असे कलरफुल रंगीबेरंगी भजी बघतोय. एकदम सोपी आणि एकदम युनिक पद्धत आहे, तर तुम्ही नक्की या पद्धतीने हे भजी करून बघा. तुम्ही बघू शकता आतमधून एकदम मौसूद आणि वरून छान गुबगुबीत कुरकुरीत असे हे भजी तयार झाले होते आणि टोमॅटो केचप बरोबर चटणीबरोबर एक नंबर लागत होते. तर तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने हे भजी करून बघू शकता. त्यासाठी बघा लागणारं साहित्य आपण इथे आधी पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे साधारण दीड वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला खूप कमी जिन्नस घालायचे, जसं मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे, पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर लाल तिखट घेतलं आहे. आता लहान मुलं खाणार त्यामुळे मी इथे हिरवी मिरची किंवा आपली तिखट मिरची वापरलेली नाही आहे, हे काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मी याच्यामध्ये ओवा घातलेला आहे, क्रश करून घालायचा आहे आणि पाव चमचा सोडा घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस, सुके जिन्नस मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे घट्टसर असं हे पीठ भिजवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं, जेणेकरून या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला खूप जास्त पातळ नको आहे, आपल्याला हे पीठ घट्टसर हवं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा आपलं पीठ एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीवर भिजवून झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला हे भजी बनवण्यासाठी. आता मी यातलं जे अर्धं पीठ आहे ते मी बाजूला काढून ठेवते, तुम्हाला मी ते दाखवते पुढे कशासाठी. आणि त्यानंतर अर्धं पीठच इथे आपल्याला वापरायचं आहे. आता इथे एक मोठा बटाटा होता, त्याचे मी असे स्लाइस करून पाण्यामध्ये भिजत घातले होते. अगदी पाव चमचा त्याच्यामध्ये मीठ घालून हे एक दहा पंधरा मिनिटं जोपर्यंत आपलं पीठ भिजून होतं आहे तोपर्यंत हे मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्यानंतर त्याच्यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आता आपण हे भजी तळून घेऊ शकतो. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यानंतर भजी आपल्याला या पिठामध्ये डीप करून अशा पद्धतीने तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. भजी घालत असताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही मंद आचेवर एक पाच मिनिटं हे भजी छान तळून घेऊ शकता. गॅस फुल फ्लेमवर ठेवायचा नाही, जेणेकरून भजी आपले बाहेरून असे करपल्यासारखे होतात, आतमध्ये बटाटा जसाच्या तसा कच्चा राहतो. त्यामुळे मी भजी घालेपर्यंत गॅस मीडियम फ्लेमवर ठेवते आणि त्यानंतर घालून झाल्यानंतर अगदी लो फ्लेम करून भजी तळून घेते. त्यामुळे काय होतं, भजी छान आपले खरपूस तळले जातात आणि मस्त आतमध्येपर्यंत छान तळले जातात. अशा पद्धतीने बघा आता आपण एका बाजूने भजी खरपूस तळून झाल्यानंतर उलटून दुसऱ्या बाजूनेही आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत आणि खूप अप्रतिम झाले होते भजी, एकदम कुरकुरीत झाले होते. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटात आपले हे भजी खरपूस असे तळले जातात. अशा पद्धतीने एका बाजूने तळून झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने छान दोन्ही बाजूंनी आपल्याला हे भजी खरपूस असे तळून घ्यायचेत. आता तुम्ही या पिठामध्ये थोडंसं जे आपण तेल गरम करायला ठेवतो ते तेल घालू शकता, जेणेकरून या भज्यांना खूप जास्त तेल पकडलं जात नाही आणि छान भजी आपले खरपूस असे तळलेही जातात छान रंगावर. अशा पद्धतीने बघा आता इथे आपली एक बॅच तळून झालेली आहे. मी इथे हे भजी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा किती टम्म फुगलेत आणि एकदम छान रंग अप्रतिम आलाय आणि मस्त कुरकुरीत हे भजी आपले तळून झालेले आहेत. इथे मी एक बॅच ही तळून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बाकीचे भजीही मी काढून घेतले आणि जे बाकीचं राहिलं होतं पीठ त्याच्यामध्ये मी इथे पाव चमचा फूड कलर घातला आहे. आता हा टोमॅटो रेड फूड कलर आहे, टोमॅटो फूड कलर आहे. तर आपल्याला रंगीबेरंगी भजी करायचे आहेत. रंगपंचमीच्या निमित्ताने आपल्याला ही छान कलरफुल भजी करायचे आहेत. त्यासाठी बघा या पिठामध्ये अगदी पाव चमचा फूड कलर घालायचा आहे. तुम्हाला हा फूड कलर नको असेल तर बीटरूटचा फूड कलर येतो तो घातला तरी चालेल. अशा पद्धतीने बघा हे भजी आपण या पिठामध्ये डीप करून तेलामध्ये सोडून घेऊ आणि सेम याच पद्धतीने छान दोन्ही बाजूंनी खरपूस असे भजी हे तळून घ्यायचेत. कसे टुम्म फुगतायत बघा. तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये गरम तेल घातलं ना तर या भज्यांना तेलही जास्त पकडलं जात नाही आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत हे छान अप्रतिम चवीचे भजी इथे तयार होतात. सेम त्याच पद्धतीने जोपर्यंत आपण भजी घालतोय तोपर्यंत गॅस मीडियम फ्लेमवर ठेवू शकता. नंतर भजी पूर्ण घालून झाल्यानंतर लो मीडियम लो फ्लेम करून आपल्याला भजी दोन्ही बाजूंनी खरपूस तळून घ्यायचेत. अशा पद्धतीने बघा आता इथे माझे भजी जेवढे बसतायत तेवढे मी घालून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला एका बाजूनी छान भजी तळून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूनेही खरपूस असे भजी तळून घ्यायचेत. इथे आपला दुसरा जो रंग होता तोही त्या रंगाचीही भजी तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने सगळे भजी मस्त दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्यायचे आणि त्यानंतर हे भजी आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम खरपूस तळून झालेले आहेत भजी. आणि आता मी हे भजी काढून घेते आणि तुम्हाला पुढचे जे आपण पुढचा रंग या भज्यांमध्ये घालून छान रंगीबेरंगी भजी केलेत ते तुम्हाला दाखवते. बघा किती कुरकुरीत आणि किती परफेक्ट, किती छान रंग आलाय, अप्रतिम दिसतात, अप्रतिम लागत होते. चला तर मग सगळे भजी काढून घेतलेले आहेत. आता अर्ध जे मी पीठ बाजूला काढून ठेवलं होतं त्यामध्ये मी इथे हा ॲपल ग्रीन फूड कलर वापरते आहे आणि हा पाव चमचा फूड कलर घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जे भजी राहिलेले आहेत ते भजे आपल्याला काढून घ्यायचेत. बघा एकदम मस्त ग्रीन कलर आलेला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये डीप करून आपण बाकीचे राहिलेले आहेत ते भजी छान तळून घेऊया. अशा पद्धतीने इथे वेगवेगळ्या रंगाचे अप्रतिम भजी तुम्ही करू शकता आणि कधीतरी फूड कलर टाकून करायला काही हरकत नाही. आपण नेहमी नेहमी असं फूड कलर किंवा असे कलर वापरत नसतो खाण्यामध्ये, त्यामुळे ठीक आहे एखाद्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने हे छान रंगीबेरंगी भजी करू शकता, जेणेकरून मुलांनाही खूप भारी वाटतं आणि सगळ्यांना रंगपंचमीच्या दिवशी असे छान रंग रंगीबेरंगी भजी खायलाही मिळतात. सेम याच पद्धतीने बघा आता मी बाकीची सगळे जे भजी राहिले होते ते घालून घेतलेले आहे. टुम्म फुगलेत आणि एकदम अप्रतिम दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून घ्यायचे. आणि आता इथे आपले छान दोन्ही बाजूंनी खरपूस तळले गेलेले भजी मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते किती परफेक्ट हे भजी आपले तयार झालेले आहेत. तुम्ही त्या पिठामध्ये थोडंसं तेल घाल घातल्यामुळे अजिबात तेलकट होत नाहीत आणि अशा पद्धतीने आपले सगळे कलरफुल भजी तळून झालेले आहेत आणि किती अप्रतिम दिसत आहेत बघा, तुम्ही बघू शकता किती छान वाटत आहेत. रंगपंचमीच्या दिवशी असं कलरफुल स्नॅक जर खायला मिळालं तर मग मजाच येईल ना. तर मग ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अप्रतिम भजी झाले होते, छान टम्म फुगले होते, खरपूस असे कुरकुरीत खुसखुशीत एकदम छान, चवीलाही खूप भन्नाट झाले होते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर ही आपली कलरफुल भज्यांची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला असे छान छान कलरफुल चवदार चमचमीत रेसिपीज करून बघता येतील. चला तर मग आपल्या या कलरफुल भजीच्या रेसिपीजला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर सर्वांना रंगपंचमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मस्त मस्त खा, मस्त रंगपंचमी साजरी करा. Thank you.